नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आणि prdhanmantri pik vima yojna 2022 ते 2023 आणि 24 या आर्थिक वर्षामध्ये ज्या उर्वरित शेतकऱ्यांचा 25% pik vima रक्कम जमा झाली होती, त्याचप्रमाणे आता 75% pik vima लाभार्थी शेतकऱ्याच्या खात्यावर 75% pik vima जमा होण्यास सुरुवात कालपासून झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री फसल बीमा योजना म्हणजे pik vima हा 2550 कोटी निधी इतकी आपल्या राज्य शासनाच्या माध्यमातून तरतूद करून व तसेच त्याप्रमाणे GR काढून या आता वाटपास सुरुवात झालेली आहे. आर्थिक वर्ष जवळपास 2024मध्ये हे 2022 आणि 23 या दोन्ही वर्षाचे पैसे 2024मध्ये मिळण्यास सुरुवात झालेली आहे. ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केले होते अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर आता 75% आणि ज्यांना पहिले 25% अग्रिम pik vima मिळाला नव्हता त्या शेतकऱ्यांना आता तो 25% विमा आणि ज्यांना 25% अग्रिम pik vima मिळाला होता त्यांना 75% pik vima हा आता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. वाशिम जिल्हा असेल, हिंगोली जिल्हा असेल, नांदेड जिल्हा असेल, परभणी जिल्हा व यवतमाळ असे बरेच 29 जिल्ह्यामध्ये या pik vima योजनेचा लाभार्थी असलेल्या शेतकऱ्यांना आता हेक्टरी अनुदान हे त्यांच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, 25% अग्रिम pik vima जर तुम्हाला मिळाला नसेल तर तुम्हाला आता 25% अग्रिम pik vima मिळण्यास सुरुवात झाली. त्याचप्रमाणे 75% ज्यांना 25% मिळाला त्यांना 75% आता मिळण्यास सुरुवात झालेली आहे. आपल्या राज्याचे कृषी मंत्री यांनी एका GRच्या माध्यमातून सुद्धा सांगितलेले आहे की 2550 कोटीचं पीक विम्याचं जे आर्थिक उत्पन्न आहे ते आता शेतकऱ्यांच्या खात्यावर आजपासून वर्ग करण्यात आलेले आहे आणि काही शेतकऱ्यांना मेसेजसुद्धा त्याचे आलेले आहेत. तर शेतकऱ्यांना आता हे pik vima जी योजना आहे त्यांनी आपले बँक खाते जाऊन तपासावे, बँक खात्यामध्ये आपला विमा जमा झाला की नाही झाला हे तपासावे. नसेल झाला तर कमेंटमध्ये सांगा आणि झाला असेल तरी कमेंटमध्ये सांगा, नसेल झाला तर कोणत्या अडचणीमुळे होऊ शकतो ते आम्ही सांगण्याचा प्रयत्न करू. ज्या शेतकऱ्यांनी स्वतः क्लेम केलेले आहेत त्या शेतकऱ्यांना थोडा जास्त विमा मिळत आहे आणि ज्या शेतकऱ्यांना डायरेक्ट रोबोटद्वारे क्लेम झालेला आहे म्हणजे दुष्काळ जाहीर झाली त्याच्या माध्यमातून तुमचा क्लेमसुद्धा त्याच्यामध्ये झालेला आहे असं गृहीत धरून त्या शेतकऱ्यांना विम्याची रक्कम थोडी कमी मिळत आहे आणि ज्यांनी स्वतः विमा क्लेम केला आहे त्या शेतकऱ्यांना जास्त रक्कम मिळण्याची इथं शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अग्रिम pik vima तुम्हाला मिळाला का? मिळाला असेल तर कमेंटमध्ये कळवा आणि नसेल मिळाला तर कोणत्या कारणामुळे मिळाला नाही याची आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये माहिती घेऊ. तर माहिती कशी वाटली नक्कीच कमेंटद्वारे कळवा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आता पुन्हा भेटू एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.